मॅनिफेस्टो तयार होणार, त्या मॅनिफेस्टोमध्ये पण आम्ही जुन्या पेन्शनचा उल्लेख करू आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही हा निर्णय घेऊ. कारण की अखेरी कर्मचाऱ्यांनी आपलं आयुष्य आणि हा तुमचा अधिकार आहे. काही आमचं सरकार आल्यानंतर काय आम्ही तुमच्यावर उपकार करणार अशी काही भूमिका नाही आहे. आखरी तुमचा पैसा तुम्हाला आणि तुम्हाला तुमच्या म्हातारपणामध्ये ते जगण्याची संधी. आणि आम्ही राज्यामध्ये मग शेतकऱ्यांसाठी सुद्धा योजना काढणार. आमचे खूप आम्ही आमचे महाराष्ट्रामध्ये, कारण की ज्या पद्धतीने या अडीच वर्षामध्ये राज्यातल्या सरकारनी आणि केंद्रातल्या नरेंद्र मोदीच्या दहा वर्षातल्या सरकारनी जसं महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं मागं नेलं, महाराष्ट्र पुन्हा उभा करायचा आहे आणि त्यामध्ये कर्मचाऱ्यांचं मोठं योगदान राहणार आहे. आज आमचा कर्मचारी संपूर्ण काळ की मी आता नोकरीत आहे, पण मी माझं रिटायरमेंट झाल्यानंतर माझं आयुष्य काय, माझ्या मुलाबाळांचं काय, या भविष्याच्या याच्यामध्ये चिंतेमध्ये तुम्ही जगतात आणि त्याच्यामुळे पूर्ण ताकदीनं, आणि आज पदं मोठ्या प्रमाणात खाली आहे. आमचं सरकार आल्यानंतर हे सगळे पदं भरली जातील हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. आणि तुम्हाला मी या निमित्तानं सांगतो की पूर्ण क्षमतेनं महाराष्ट्र आपल्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना ज्या काही योजना द्यायच्या असतात त्या योजना देण्याचं काम, मग शिक्षणाचं काम शिक्षण करेल, ग्रामसेवकाचं काम ग्रामसेवक, पोलीस सुद्धा आमचं पोलीस पण आता याच्यामध्ये त्यांना सहभागी होता येत नसेल, नाही तर पोलीस पण आहेत का? पोलीस आहेत काय? तर खूप सारी लोक आहेत, म्हणजे जवळपास आपण वीस लाख कर्मचारी आज याच्यामध्ये आहात. आणि आरोप केला जातो या सरकारकडून, केंद्राच्या सरकारकडून, की जुनी पेन्शन योजना ही बंद करण्याचं काम काँग्रेसने केलं असं पद्धतीने सांगतात. मी त्यांना माहितीसाठी सांगतो, ते विसरून जातात लवकर. अटल बिहारी वाजपेयीचं सरकार जेव्हा देशात होतं त्यावेळेसपासून आपल्या या जुन्या पेन्शनच्या योजनेला खोडा लावण्याचं काम त्या काळात झालं, त्या काळात झालं आणि तिथून याची सुरुवात झाली. नाही तर कर्मचाऱ्यांच्या अधिकाराची भूमिका जी होती काँग्रेसच्या काळामध्ये ती कायम चालू होती, पण अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्या काळामध्ये त्या पद्धतीची सुरुवात झाली आणि म्हणून तुम्हा लोकांना या पद्धतीचा मोर्चा काढावा लागताय हे बरोबर नाही. आणि महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये तर हे भूषणावहन आहे. ज्या ज्या राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, मग कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, हिमाचल असेल, हिमाचल तर छोटंसं राज्य आहे, पण आपल्याला लक्षात असेल की त्या राज्यामध्ये आम्ही जे कमिटमेंट केलं होतं त्या राज्यामध्ये पहिल्याच कॅबिनेटमध्ये काँग्रेस पक्षाने निर्णय घेऊन पेन्शन चालू केली. पण राजस्थानमध्ये आमचं चांगलं सरकार होतं, तिथं आम्ही जुनी पेन्शन सुरू केली, आमचं सरकारच पळून टाकलं.
पण मी आपल्याला एक निमित्तानं सांगतो की जे जनतेसाठी काम करणारे जे सरकार असते, असं इव्हेंट करणारं नाही, धनदागड्याचं कर्ज माफ करणारं सरकार नाही, पण जनतेसाठी काम करणाऱ्या सरकारला त्या पद्धतीची ताकद देण्याचं काम सुद्धा आपल्याला करावं लागतंय. या झालेल्या लोकसभेचा उल्लेख या ठिकाणी झाला. मला पूर्ण विश्वास आहे की जो काही महाविकास आघाडीच्या बाजूने निर्णय आला त्या निर्णयामध्ये तुमचं मोठं योगदान त्याच्यामध्ये आहे, हे मी प्रामाणिकपणे या ठिकाणी मान्य करतो. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आखरी तुम्हाला तुमचं मत जाहीरपणे जाहीर करता येत नाही, पण मत मारण्याचा अधिकार सुद्धा तुम्हाला आहे. आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये बहुमतानं आलं पाहिजे. आणि जो टेन्शन देणारा माणूस होता तो आता आमच्याकडे नाही. मला आठवतं की वितेश खांडेकर आणि आपले सगळे संघटनेचे लोक मला भेटायला आलेत, भाऊ तुमचं बरोबर आहे, सगळं बरोबर आहे, पण मग हा वित्तमंत्री झाला तर याचं काय? म्हणलं आता काय करायचं ते करू ना, आम्ही लोक बरोबर करू, तुम्ही चिंता करू नका. पण साईबाबाच्या कृपेनं त्याच्या मनात कुबुद्धी आली आणि तो तिकडे चालला गेला. त्याच्यामुळे आता तो टेन्शनच राहिला नाही, आता पेन्शनचं टेन्शन नाही. त्याच्यामुळे आता ही जी सगळी परिस्थिती आहे या परिस्थितीचं आपण सगळ्यांनी तुमच्या ज्या मागण्या आहेत, ज्या तुमचा जो आमच्या प्रती विश्वास आहे त्या विश्वासाला तडा जाणार नाही याची खबरदारी घेण्याचं काम काँग्रेस पक्षाचा प्रमुख म्हणून मी या ठिकाणी करेल. आणि निर्णय घेतला आणि मी तुम्हाला सांगतो की साईबाबा तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देईल. आणि या महाराष्ट्राच्या भ्रष्टाचारी, कारण की आता आपण सांगतो, मी आता पाहत होतो, आम्ही समृद्धी मार्गानंच मी आता नाशिकवरून आलो.